नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट येणार आहे मित्रांनो. अर्जुनला अखेर सायलीचं गाठोडं सापडणार आहे. कसं ते मी तुम्हाला सांगतो. म्हणजे उद्याच्या भागात होतं काय, आता ह्या सुभेदारांनी अश्विन आणि प्रियाला घराबाहेर काढलंय. ते दोघे रात्रभर त्यांच्या गार्डनच्या झोपडीत झोपले सुद्धा, पण तरी पण सुभेदारांनी घरात त्यांना घेतलेलं नसतं. मग प्रिया अश्विनला घेऊन जाते डायरेक्ट किल्ल्याच्या घरी. इथे रविराज घरी नसताना प्रतिमामध्ये तुला आम्ही घरात घेऊ शकत नाही. मग काय मित्रांनो, प्रिया नाटकाला लागते, स्वतःच्या अंगावर रॉकेल टाकते आणि एक आगकाडी पेटून खाली टाकते. तिथे लागते आग. बिचारी प्रतिमा घाबरून गेली असते. कदाचित तिला आता पुढचं आठवू शकतं, म्हणजे मागचं आठवू शकतं. बघूया पुढे काय होतं ते. दुसरीकडे मात्र अर्जुन हा विचार करत असतो की सायलीचं गाठोड गेलं कुठे. मग त्या डोक्यात एक आयडिया येते की नक्कीच प्रियाने ते गाठोड गायब केलं असेल. मग तो लगेच जातो अश्विनच्या रूममध्ये, प्रत्येक ड्रॉ चेक करतो. एक ड्रॉवर मात्र बंद असतं, त्याला लॉक असतं. तो विचार करतो हे लॉक आहे म्हणजे नक्की इथे काहीतरी आहे. मग तो ते रूम शोधतो, त्याला चावी सापडते आणि तो उघडून बघतो, त्यात असतं गाठोडून सायलीचा लहानपणीचा फोटो. पण ते एवढंच आहे, त्याला सायलीचा लहानपणीचा फोटो आहे हे माहीत नाही. दुसरीकडे आपण हेही बघतोय की साई, अर्जुन आणि चैतन्य एका स्केचवाला मग घरी घरी बोलवतात आणि त्याकडनं त्या आयकार्डवरनं सायली कशी दिसत असेल स्केच काढून घेतात. आता बघूया ते स्केच आणि अर्जुनकडे ते फोटो होते, मॅच जर झालं तर अर्जुनला कळून जाईल की ही सायली म्हणजेच खरी तन्वी आहे ते. पण पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही माहिती आवडत असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.